घरात सुख समृद्धी वाढवण्यासाठी घरातील लोकांना काही नियम पाळणे गरजेचे आहे. पहिला, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतर स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. घरात सुख शांती नांदेल. सुख समृद्धी नांदण्यासाठी दुसरा उपाय आहे तो म्हणजे नियम आहे, स्त्रियांनी सोहळ ओहळ पाळावं, स्वयंपाक मनापासून करावा, सर्व सण पारंपरिक रित्या साजरे करावे, लक्ष्मी नारायणचा नारायणाचा वास राहील. तिसरा नियम आहे तो म्हणजे किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याने भांडे ठेवून त्याच्यातील पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नयेत. घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी चौथा नियम आहे तो म्हणजे पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नयेत. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावा. देवी देवतांची कृपादृष्टी लाभेल. सुख समृद्धीसाठी पाचवा नियम आहे तो म्हणजे घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. सहावा नियम आहे तो म्हणजे पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावे. सुकलेली झाडं ठेवू नयेत. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे, कामे होतील. सातवा नियम आहे तो म्हणजे घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. आठवा नियम आहे तो म्हणजे बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपला आत घ्याव्यात. नववा नियम आहे घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोनी भांडू नये. मुलाबद्दल चांगलाच विचार करावा. दहावा नियम आहे तो म्हणजे घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरात असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी या वस्तू घरामध्ये साठवून ठेवू नका. जमा करून ठेवू नयेत. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. अकरावा नियम आहे तो म्हणजे बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावे किंवा दुरुस्त करावे. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. बारावा नियम आहे तो म्हणजे सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे. घरात सतत मंत्रोपचार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. पुढील नियम आहे तो म्हणजे तेरावा नियम आहे, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. तेरावा हा नियम झाला. चौदावा आहे तो म्हणजे कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. पंधरावा नियम आहे, मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे, त्यांचे आशीर्वाद लाभतील. पुढील नियम आहे तो म्हणजे सोळावा. घरात सुख समृद्धी वाढवण्यासाठी काही नियम पाळणे फार गरजेचे असते. त्यातील हा सोळावा नियम आहे तो म्हणजे वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवताचे दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेव व आणि कुलदेवीची छत्रछाया राहील. सतरावा नियम आहे तो म्हणजे एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. अठरावा नियम आहे तो म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकल कोंडा वाटेल शुभकार्यही करू नये. एकोणीसावा नियम आहे तो म्हणजे शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे.
विसावा नियम आहे तो म्हणजे कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूप नियोजन करावे. सुख समृद्धी वाढवण्यासाठी एकविसावा नियम आहे तो म्हणजे घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाच्या हसरा फोटो घरात न नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वाबरोबर मन मोकळेपणाने राहावे. बावीसावा नियम आहे तो म्हणजे व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊन घेऊ नये. सुख समृद्धी वाढवण्यासाठी तेविसावा नियम आहे तो म्हणजे गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे. चोवीसावा नियम आहे तो म्हणजे कोणत्याही प्रकारे घरात पाणी टिपकता कामा नये. पंचवीसावा नियम आहे दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपणे. सव्वीसावा नियम आहे तो म्हणजे निर्माल्य घरात जास्तीत जास्त सात दिवसच ठेवावे. सत्तावीसावा नियम आहे तो म्हणजे फिश टँक किंवा कारंजे ईशान्य उत्तरेलाच असावेत. चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.